तुझा राग खोटा आणि तुला होणारा त्रासही खोटा असं म्हणत अरबाज पटेलचा रितेश भाऊने खरा चेहरा सगळ्या घरासमोर आणलेला आहे. मित्रांनो, बिग बॉस मराठीचा आजच्या भाऊच्या धक्क्याचा जबरदस्त असा प्रोमो शेअर करण्यात आला आहे, ज्याच्यामध्ये अरबाज सकट सगळ्या घराची इथे रितेश भाऊ शाळा घेताना दिसणार आहेत आणि निकी तांबोळी आणि अभिजित सावंत याचं भरभरून कौतुक केलं जाणार आहे. मित्रांनो, जो काही प्रोमो आलाय ना तो खरंच शानदार, जबरदस्त, जिंदाबाद असा प्रोमो आहे. खरं तर मी चार पाच दिवसापासून सतत सांगत आलोय की अरबाज पटेल याचा जो काही डबल ढोलकी गेम आहे किंवा त्याची जी काही फेक पर्सनॅलिटी आहे ना ती बिग बॉसच्या घरात इतर सदस्यांना दाखवली गेली पाहिजे. विशेष करून त्याच्या ते दोन तीन चेले आहेत ना त्यांना दाखवणं गरजेचं आहे. ज्या पद्धतीने अरबाज पटेलने पूर्ण आठवडा जो काही डोक्यावर घेतला होता ना तर हे होणारच होतं. एवढी फेक पर्सनॅलिटी तो पूर्ण आठवड्यामध्ये दाखवत होता. एक तर काय पूर्ण आठवडाभर निकी किती वाईट आहे, मला किती त्रास देते, तुम्हाला किती त्रास देते, हे सगळं दाखवण्याचा प्रयत्न तो प्रत्येक घरातल्या सदस्याला अगदी धरून धरून करत होता. त्यात अभिजित किती वाईट, अभिजित किती त्रास देतो, अमुक करतो तमुक करतो, हे सगळं घराला तो धरून धरून सांगत होता. आता हे सगळं घरातले सदस्य सगळे बघत होते आणि त्याला सपोर्ट करत होते. बघा, त्या दिवशी भांडण झाल्यानंतर पागळू नको रे, तिकडे जाऊ नको रे, ही जान्हवी त्या जेलमधनं डोकं आपटत होती. बिग बॉस बिग बॉस मला सोडा, मला जायचंय तिकडे, माझ्या भावाने तिला आलिंगन दिलेलं आहे. आणि अगं जान्हवीताई, हाच तुझा भाऊ आहे ना ज्याला तू जाऊन मिठी मारून सांगत होती ना की भाऊ तिकडे जाऊ नको रे. अरे या भावाचं कर्तृत्व तुम्हाला काय माहिती? तुम्ही सगळे झोपलात ना की जायचा तो गुलू गुलू बोलायचा, परत तुम्ही उठलात की अभिजित कसा वाईट, इकडे निकी कशी वाईट, हे सगळं तो दाखवत होता. सगळं असं ना प्लॅन सगळं असं क्रिएट करायचा तो. आणि हे जे काही सगळे भाबडे आहेत ना हे सगळे ऐकत होते. जबरदस्त रितेश दादा, ज्या पद्धतीने तुम्ही सांगितलं ना की दोन माणसं अगदी व्यवस्थित होती, निर्मळ मनाची माणसं होती आणि बाकी सगळे दहा डोके त्यांना त्रास देत होती. रितेश दादा, तुम्ही आता सांगितलंय ना की चक्रव्यूह रूम उघडणार आहे आणि त्याच्यातनं बरीचशी चक्र ही फिरणार आहेत. खरंच तुम्ही चक्रव्यूह रूम उघडा आणि यांचे काळे कारनामे सगळ्या घरातल्या सदस्यांना दाखवा, विशेष करून टीम बीच्या सदस्यांना ते दाखवा. फार अरबाज अरबाज करत होते, फार पुळका आला होता ना, दाखवा त्यांना. खरं तर त्या टीम बीच्या सदस्यांची पहिली शाळा घ्या. <laughs> एक नंबर, भारी एकदम. बघा, अभिजितचं कौतुक करणं, कारण ज्या पद्धतीने अभिजितने पूर्ण आठवडा स्टँड घेतला होता, एवढं काय काय हे सगळे सदस्य त्यांना बोलत होते. निकीचंही कौतुक केलं, कारण निकीने सुद्धा एक स्टँड घेतला. दोघांची चांगली निखळ मैत्री तिने जपली, तर त्यासाठी दोघांचंही कौतुक होणं गरजेचंच आहे.
मित्रांनो, चक्रव्यूह रूममध्ये खरंच हे अरबाजचे व्हिडिओ दाखवल्यानंतर अरबाज जो काही फेक वागत होता, आता हा व्हिडिओ बघितल्यानंतर जान्हवीची काय रिॲक्शन असेल? बिग बॉस बिग बॉस सोडा मला, सोडा मला, जायचं आहे, अरबाजला काहीतरी सांगायचं आहे, त्याला मिठी नको मारू ग, पण तोच रात्री जाऊन मिठी मारायचा. हे जेव्हा जान्हवीताई बघेल आणि हा जो वैभव चव्हाण अगदी आवरून जायचा, माझ्या भावाकडे जाऊ नको का, भावाकडे जाऊ नको का <laughs> असं म्हणून जो वैभव चव्हाण बोलत होता त्याची काय रिॲक्शन असेल? आपल्या नवीन झालेल्या कॅप्टन वर्षाताई उसगावकर, पागळू नको ग, तिकडे जाऊ नको ग, <laughs> त्या ज्या काही रिॲक्शन त्यांनी दिल्या होत्या ना, तर याचं काय होईल? म्हणजे हेच मला असं इमॅजिन करून मला एवढं हसायला येतं ना. पण ठीक आहे, अरबाजचा हा खोटा चेहरा घरासमोर आणायलाच पाहिजे आणि घरातील सदस्यांनी बघा की काय अरबाज कर्तृत्व करतोय आणि त्याला आपण पाठिंबा देत होतो. तर अरबाजच्या जबरदस्त शाळेबद्दल आणि सोबतच अभिजित दादा सावंत आणि निकिता तांबोळी यांचं भरभरून कौतुक केलं आहे रितेश दादांनी. याबद्दल तुम्हाला काय सांगायचं आहे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.